Welcome to mini vlog. तर तुम्हा सर्वांना आज पहिल्या श्रावण सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि भावाच्या उपवासाच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आता आपण पूजा करून घेऊया सोमवारची.
तसं देवपूजा सकाळी खूप लवकर झाली होती, पण सकाळी कसं काही गडबड असते, मुलांच्या टिफिनची गडबड पण असते, त्याच्यामुळे म्हटलं पूजा निवांतच करूया म्हटलं. आणि आस्थाची पण थोडीशी आज तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे आस्था आज घरीच होती म्हणून तिला काही पाठवलंच नाही. तर मग आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा करून घेतली इथं. तर म्हटलं चला अगोदर मीच करून घेते. आणि मग इथं बघा अगोदर दुधाचा अभिषेक करून घेतला आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून मग आता इथं मी पूजा करायला लागली महादेवाच्या पिंडीची. मग गुलाला लावून घेतला, म्हटलं इबीत पण लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मग बेलपान वाहून घेतलं. आणि म्हटलं आज पहिला सोमवार आहे तर आज तांदळाची शिवामूठ आहे, म्हटलं आज तीच वाहून घ्यायची. तर आज कधी नव्हे त्याच गोखरणीची फुलंसुद्धा मला मिळाली होती, तर ते पण घेऊन आले होते, ते सुद्धा वाहिले, पंचामृत वाहिलं आणि त्याच्यानंतर मग शिवामूठ व्हायला घेतली. तर शिवामूठ वाहताना म्हटलं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण कर देवा, असं म्हणत देवाला मी इथं शिवामूठ वाहिली. आणि त्याच्यानंतर बघा इथं थोडीफार फुलं शिल्लक राहिली होती, तर तीसुद्धा मी इथं देवाला वाहिली, गुलाबाची फुलं वगैरे, म्हणजे असं छान वाटत होतं ना. आणि थोडेसे 21 तांदूळ मी अशा हातात घेतले होते, तर ते एक एक तांदूळ वाहत ओम नमः शिवाय असं म्हणत जप करत सगळे तांदूळ वाहिले. परत आणखीन बेलाची पानं वाहिली, अगरबत्ती लावली आणि ही अशी माझी मस्त अशी पूजा झालेली सोमवारची. आणि नेहमीप्रमाणे आजसुद्धा माझं असंच झालं की मिनी व्लॉग शूट करायला गेले होते आणि थोडा जास्त मोठा झाला, त्याच्यामुळे मग व्लॉगच शूट झाला. आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा असं स्क्रीनवरती असं उभा दिसतंय ना तुम्हाला, आपला व्लॉग आडवा नाही दिसत, पण ठीक आहे आता समजून घ्या. इथं माझीसुद्धा पूजा करून झाली आणि मग आता आत्तींनीसुद्धा पूजा करून घेतली. तुम्हाला म्हटलं तसं आस्था घरी होती, त्याच्यामुळे तिलासुद्धा घेतलं पूजेला आणि सांगेल तसं ती करत होती. तिनं पण अगोदर बेलाचं पान वाहिलं, परत गोखरणीचं फूल वाहिलं आणि मग तिचं तिनं स्वतः असं देवाला ताट ओवाळलं आणि असं खूप छान वाटतं मुलांना असं करताना बघितल्यानंतर. परत आम्ही इथं आरती करून घेतली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती नेत्रा ब्रह्मांडी माळा, निशिगंधी माळा त्रिनेत्री ज्वाळा, धावंते सुंदर मस्तकी.
बाळा तेथून आले निर्मळ वाणी जोशुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय.
आणि इथं मग काय आमची पूजा वगैरे झाली होती आणि आरोच्या पप्पा हे सगळे बाहेर गेले होते, त्याच्यामुळे ते काय कोणी घरात नव्हते, मग आम्ही तिघीच होतो. तर मस्त असं छान आपली यथासांग पूजा करून घेतली आणि मग आत्तींना हळदी कुंकू लावून घेतलं, आत्तींना तेवढा नमस्कार करून घेतला. म्हटलं आता जेव्हा हे येतील बाहेरून त्यावेळेस ह्यांच्या पाया वगैरे पडून घेईन म्हणून. तर इथं आत्तीला पंचामृताचा प्रसाद दिला आणि मग त्याच्यानंतर मी नमस्कार केला. तर असं झालं आजच्या आपली श्रावण सोमवारची पूजा. आणि पूजा पाठ घरात असलं म्हणजे कसं की एकदम मन प्रसन्न होऊन जातं ना, तर असंच काहीसं झालं होतं. खूप छान वातावरण झालं होतं आणि एकदम प्रसन्न वाटत होतं. तर अगदीच श्रावण सुरू झाला म्हटलं तर हो ना, तर खूप छान वाटतं आहे ना आपल्याला. माझंही काहीसं तसंच झालं होतं.
सोमवारच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
<laughs> हां, तर अशी झाली आमची श्रावण सोमवारची पूजा आणि भावाच्या उपवासाची पूजा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला छोटासा मिनी ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
Bye
bye bye bye.
Bye.
कसं बाय.